भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय विवाह सोहळ्यामध्ये या सोहळ्याचे आयोजक आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे, माननीय मंत्री एकनाथरावजी खडसे, विनोदजी तावडे, चंद्रकांतदादा पाटील, बबनरावजी लोणीकर, रामभाऊ शिंदे, दिलीपजी कांबळे, सन्माननीय खासदार श्री ए टी राणा पाटील, अमरजी साबळे, सुभाषजी भामरे, संजयजी धोत्रे, सुनीलजी गायकवाड, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित आमदार श्री महादेवराव जानकर, संतोष पाटील दानवे, नरेंद्र मुटकुळे, तुषार राठोड, या ठिकाणी उपस्थित जिल्हाध्यक्ष श्री भांदरगे पाटील, आनंद भरोसे, श्री जाट, श्री अंबरगे, राम पाटील रातोळीकर, एकनाथ जाधव, किसनचंद तनवाणी, सन्माननीय भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील दानवे, त्याचप्रमाणे नरेंद्र पवार आणि संपूर्ण टीमचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो की या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा विवाह सोहळा आज त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित झाला. मराठवाड्यामध्ये अभूतपूर्व अशा प्रकारचा दुष्काळ गेल्या चार वर्षापैकी तीन वर्ष दुष्काळाने संपूर्ण मराठवाडा होरपळलेला आहे. खरीपाचं पीक गेलं, रबीचं पीक गेलं, पिण्याचं पाणी नाही, जनावराला चारा नाही, अशा विषण्ण अवस्थेमध्ये संपूर्ण मराठवाडा त्या ठिकाणी आल्यानंतर या सगळ्या दुष्काळी भागाला मदत करण्याकरता राज्य सरकार पुढे सरसावलं. मागच्या वर्षी आठ हजार कोटी रुपयाची मदत ही राज्य सरकारने या ठिकाणी दिली, ज्यातले पाच हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम हे मागच्या वर्षी आपण केलं. या वर्षी पुन्हा दहा हजार कोटी रुपयाचं पॅकेज घोषित केलं. पहिल्या टप्प्यामध्ये चार हजार कोटी रुपये थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केले. आता तीन हजार कोटी रुपये विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा करतो आणि त्या माध्यमातून दुष्काळ निवारणाची वेगवेगळी कामं या ठिकाणी आपण हातामध्ये घेतली. आम्ही निर्णय केला, मराठवाड्यात दुष्काळ आहे, विदर्भाच्या भागात दुष्काळ आहे, या सगळ्या दुष्काळी भागामध्ये आमचा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याच्या पाठीशी राज्य सरकार पूर्णपणे उभं राहील.
आणि मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, आमच्या अर्थमंत्र्यांनी यावेळी अर्थसंकल्प तयार करताना आपल्या तिजोरीची दारं ही शेतकऱ्यांकरता खुली केली आणि पहिल्यांदा सव्वीस हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांकरता अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आली. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार कोटीपेक्षा जास्त तरतूद ही कधी करण्यात आली नव्हती. एका वर्षामध्ये सव्वीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही त्या ठिकाणी शेती करता, शेतकऱ्याकरता करण्याचं काम या महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पानं केलं. आणि या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला या नैसर्गिक कोपापासून वाचवायचं असेल तर त्याच्या शेतीला पाणी दिलं पाहिजे. पाऊस येतो, पाऊस गायब होऊन जातो, मध्ये चाळीस दिवसाचा खंड पडतो, दुबार पेरणी केली पुन्हा पाऊस गायब होतो, तिबार पेरणीची वेळ येते. हा पावसाचा लपंडाव किती दिवस शेतकऱ्यांनी सहन करायचा? आणि म्हणून आपण ठरवलं, जोपर्यंत या ठिकाणी विकेंद्रित पाण्याचे साठे तयार होत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकत नाही. आणि म्हणून जलयुक्त शिवार सारखी योजना या ठिकाणी आपण आणली आणि त्याच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात कामं केली. ज्या ठिकाणी चार दिवसाचा पाऊस पडला, पाच दिवसाचा पाऊस पडला, त्याही ठिकाणी शेतकऱ्याला दिलासा आपण देऊ शकलो. आणि मला विश्वास आहे की यावर्षी एकदा नीट पाऊस पडला तर या जलयुक्त शिवारच्या माध्यमातून माझा कोरडवाहूचा शेतकरी हा बागायती शेती करायला लागेल आणि त्याला सरकारकडे त्या ठिकाणी नजर ठेवून बसावं लागणार नाही. आपल्या स्वतःचं भाग्य तो आपल्या हातानं या ठिकाणी बदलेल. आणि म्हणून राज्य सरकार पूर्णपणे या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये मी नाथाभाऊ खडसे यांचं अभिनंदन करतो की ज्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी या दुष्काळाचा सामना करण्याकरता संपूर्ण प्रशासन उभं केलं. आज Latur चा या ठिकाणी उल्लेख होतो. Latur मध्ये पहिल्यांदा दुष्काळ पडला नाही, यापूर्वी देखील तीन चार वेळा लातूरकरांनी प्रचंड मोठा दुष्काळ त्या ठिकाणी सहन केला. पण त्या दुष्काळाला यावेळी जो सरकारने प्रतिसाद दिला, यापूर्वी कधी असा प्रतिसाद सरकारच्या माध्यमातून देण्यात आला नव्हता. ज्यावेळी सगळी धरणं आटली, Latur मध्ये पाणी कुठनं द्यायचं, टँकर करता सोर्स नाही अशी अवस्था आली. आम्ही तातडीनं त्या ठिकाणी केंद्र सरकारशी चर्चा केली आणि मला अभिमान आहे, Latur जे महाराष्ट्रातलं एक जिल्ह्याचं ठिकाण आहे, या देशाच्या पंतप्रधानांनी दखल घेऊन तातडीनं त्या ठिकाणी रेल्वे मंत्र्यांना सांगितलं की Latur ला राज्य सरकारने पाणी मागितलंय, व्यवस्था करा. आणि सुरेश प्रभू साहेबांनी तिसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की आम्ही ट्रेनची तयारी करतोय, तुम्ही बाकी व्यवस्था त्या ठिकाणी लावा. तात्काळ नाथाभाऊ त्या ठिकाणी मिरजेला गेले, पाणी कुठनं भरायचं याची व्यवस्था बघितली, Latur ला आले, त्या ठिकाणी पाणी कुठे उतरवायचं याची व्यवस्था बघितली. लोकांना असं वाटलं या सरकारनं सांगितलं ट्रेननं पाणी आणतो, कधीतरी मेच्या महिन्यामध्ये पाणी येईल, एक दोन वेळा ट्रेनने पाणी येईल, पण घोषणा केल्यापासून पंधराव्या दिवशी पाण्याची ट्रेन ही Latur मध्ये दाखल झाली आणि उद्या सातवी पाण्याची ट्रेन ही Latur मध्ये दाखल होते आहे. सातत्याने लाखो लिटर पाणी हे Latur करांना देण्याचं काम सरकारच्या वतीनं केलं आहे. एवढंच नाही तर Latur मध्ये निम्न तेरणा धरणामध्ये थोडं पाणी आहे लक्षात आलं आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं जुनी योजना आहे, ही योजना जर तात्काळ आम्हाला तुम्ही मंजूर करून दिली तर यातनं पन्नास लाख लिटर पाणी Latur ला आम्ही देऊ शकतो. नाथाभाऊंनी त्यात लक्ष घातलं, तात्काळ मान्यता दिली आणि मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की ज्यावेळी प्रशासन आपल्या मनावर घेतं आणि त्याला राजकीय पाठबळ मिळतं तर काय होतं. पंधरा दिवसामध्ये प्रशासनाने रात्रंदिवस लाईटमध्ये काम करून पाईपलाईन टाकली आणि निम्न तेरणा धरणातनं पन्नास लाख लिटर पाणी हे Latur शहराला दिलं. म्हणजे पन्नास लाख लिटर पाणी रेल्वेनं आणि पन्नास लाख लिटर पाणी हे पाईपलाईननं एक कोटी लिटर पाणी हे Latur शहराला या दुष्काळाच्या काळामध्ये देण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं केलं. अरे जेव्हा दुष्काळ होता तेव्हाही Latur ला महिन्यातनं एक दिवस पाणी यायचं, आज सरकारच्या माध्यमातून रोज त्या ठिकाणी ट्रेन चाललेली आहे, पाईपलाईननं पाणी चाललेलं आहे. आणि या टंचाईच्या परिस्थितीमध्ये लोकांना जगण्याकरता राज्य सरकारने ही व्यवस्था या ठिकाणी उभी केली आहे. चारा छावण्या आम्ही उभा केल्या. पूर्वी चारा छावण्या मार्चच्या महिन्यामध्ये उघडल्या जायच्या. आम्ही निर्णय केला मार्चची वाट पाहायची गरज नाही, मागच्या जुलैमध्ये चारा छावण्या आम्ही सुरू केल्या. लोकांनी सांगितलं हे तुम्ही किती दिवस चालवणार? आम्ही सांगितलं जोपर्यंत शेतकरी आम्हाला सांगेल तोपर्यंत आम्ही चालवणार. आणि मागच्या जुलै ऑगस्ट पासून त्या ठिकाणी चारा छावण्या सुरू आहे, आजही चारा छावण्या सुरू आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही तर हा निर्णय घेतला की Latur मध्ये आज चाऱ्याची टंचाई आहे, तात्काळ प्रस्ताव घेतला, नाथाभाऊंनी मान्यता दिली, पालघरवरनं चारा Latur करता आम्ही आणतो. आणि Latur मध्ये राज्य सरकारच्या वतीनं, स्वयंसेवी संस्थांच्या वतीनं नाही, राज्य सरकारच्या वतीनं चारा छावण्या आम्ही त्या ठिकाणी सुरू करतोय आणि पालघरचा चारा हा त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतोय, ज्या माध्यमातून एकही आमचं जनावर जे आहे ते कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी चाऱ्याविना आणि पाण्याविना राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार पहिलं आहे, त्यांनी हा निर्णय केला की जो बळीराजा आम्हाला खायला देतो, आम्हाला अन्नधान्य देतो, दुष्काळाच्या काळामध्ये त्या बळीराजाच्या घरी खाण्याकरता एक दाणा देखील अन्न राहत नाही. आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि अन्न सुरक्षा योजना हजार कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि सांगितलं बळीराजाला आमच्या या सगळ्या दोन रुपये किलो गहू आणि तीन रुपये किलो तांदूळ हा बळीराजाला देण्याचा निर्णय हा या ठिकाणी आपल्या सरकारनं केला. आणि आज अडुसष्ट लाख शेतकरी कुटुंबांना दोन रुपये किलो तांदूळ गहू आणि तीन रुपये किलो तांदूळ आपल्या सरकारच्या माध्यमातून दिला जातोय. आज यासोबत ज्या ज्या ठिकाणी पाणी उपलब्ध आहे तिथे आपण चर खोदले. आज आपण जायकवाडीचं जे पाणी आहे ते पाणी सोडून इकडच्या पाचशे गावांना पाणी देण्याचा प्रयत्न केला. जिथे जिथे जे जे करता येणं शक्य आहे आम्ही तर निर्णय केला की शेवटी राज्यावर साडेतीन लाख कोटी रुपयाचं कर्ज हे डोक्यावर देऊन आम्हाला राज्य सरकार दिलं. त्या कर्जामध्ये पाच दहा हजार कोटी रुपयाची वाढ झाली तरी हरकत नाही, पण आमचा शेतकरी आज अडचणीमध्ये कर्ज काढावं लागलं तरी हरकत नाही, पण त्या शेतकऱ्याला मदत केली पाहिजे आणि त्या प्रकारची मदत ही या ठिकाणी आम्ही करतोय. आज पाण्याचा प्रश्न उभा झालाय मोठ्या प्रमाणात. औरंगाबादमध्ये आता एक वादाचा विषय तयार झालाय. त्या ठिकाणी पाणी दारूच्या कारखान्याला द्यायचं की नाही? दारू या सरकारची प्राथमिकता असूच शकत नाही. या सरकारची प्राथमिकता ही पिण्याचं पाणी आहे. या सरकारची प्राथमिकता ही सामान्य माणसाला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे हे आमचं धोरण आहे. आणि म्हणून विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना सगळे अधिकार दिले आहेत. त्यांनी सातत्याने सिच्युएशनचा रिव्ह्यू घ्यायचा आहे आणि ज्या ज्या घटकांचं पाणी कमी करायचं आहे, बंद करायचं ते सगळे अधिकार आम्ही त्यांना दिले आहेत आणि सांगितलं आहे जिथे जिथे पाणी कमी आहे पहिल्यांदा पिण्याच्या पाण्याचं आरक्षण ठेवा, पिण्याचं पाणी द्या आणि मग त्याच्यानंतर इतर घटकांचं पाणी त्या ठिकाणी द्या. आणि म्हणून निश्चितपणे पहिला प्रिफरन्स पहिला या ठिकाणी पूर्णपणे पिण्याच्या पाण्याला देण्यात येईल हाही विश्वास या निमित्ताने मी सांगतो. आणि त्यानुसार काही निर्णय हे जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांनी घेतले. भविष्यात देखील जे निर्णय घ्यायची आवश्यकता पडेल सक्षमतेने ते निर्णय घेतील. आज जिल्ह्याचं सगळं प्रशासन, आमचे विभागीय आयुक्त हे सगळे या दुष्काळी जिल्ह्यांमध्ये अहोरात्र मेहनत करतात. माझी माध्यमांनाही विनंती आहे की आपलंही सहकार्य हवं आहे. माझी विरोधकांनाही विनंती आहे आपलंही सहकार्य हवं आहे. हे संकट हे सरकारचं एकट्याचं संकट नाही आहे, हे आपल्यावर कोसळलेलं संकट आहे. आणि अशा संकटाच्या परिस्थितीमध्ये सरकार तर प्रयत्न करतेच आहे, पण सर्व समाजाने प्रयत्न केले पाहिजे, मदत केली पाहिजे. सरकार पूर्णपणे आपल्या पाठीशी उभं राहील.
आज मला या गोष्टीचा आनंद आहे की आमच्या रावसाहेब पाटील दानवे यांनी हा निर्णय केला की आज दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये आमच्या भगिनींचं लग्न या ठिकाणी होऊ शकत नाही, त्याच्यावर एवढा पैसा खर्च करणं हा आई बापाला परवडत नाही. आधीच कर्जामध्ये असलेला शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होईल ही भीती तयार झाली. त्यांनी सांगितलं मराठवाड्यातल्या प्रत्येक मुलीचा बाप मी होईल आणि भारतीय जनता पार्टी या प्रत्येक मुलीच्या लग्नाची जबाबदारी या ठिकाणी घेईल. आणि पंधराशे लग्नाची जबाबदारी स्वीकारली. पहिल्याच वेळी साडेपाचशे लग्न या ठिकाणी होतात. बबनरावजींनी सांगितलं साडेपाचशे लग्न पुन्हा ते करतायत. आणि आता जे नियोजन रावसाहेबांनी केलं, रावसाहेबांनी पंधराशे सांगितलं, पण मला हा विश्वास आहे की रावसाहेब तुमच्या नेतृत्वामध्ये दोन हजार पेक्षा जास्त या ठिकाणी लग्न हे निश्चितपणे संपन्न होतील. आणि आता नाथाभाऊंनी योजना घोषित केली आणि ती योजना घोषित केल्यानंतर साहजिकच इथल्या आमच्या वधूवरांना असं वाटलं असेल की आपण थोडं उशिरा लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. आणि म्हणून नाथाभाऊंनी आणि मी चर्चा केली आणि आम्ही रावसाहेब असा निर्णय केला की जे जी घोषणा केलेली आहे ती घोषणा आम्ही कालच्या दिवसापासून लागू करू. काल संभाजीनगरला आपल्या शिवसेनेच्या वतीने लग्न झाले आहेत, आज या ठिकाणी भाजपच्या वतीने लग्न झाले आहेत. त्यामुळे जे निकषात बसतील त्यांच्याकरता कालच्या दिवसापासून योजना आम्ही कॅबिनेटमध्ये मंजूर करू आणि त्या माध्यमातून याही विवाह मंडपातले जे लोक त्या त्या निकषांमध्ये बसतील त्यांना त्या त्या योजनेचा लाभ हा निश्चितपणे दिला जाईल. आणि मी आपल्याला विश्वास देतो की सामूहिक लग्नाच्या माध्यमातून आज या ठिकाणी जो एक सामाजिक संदेश देण्यात आला आहे, खरं म्हणजे या वधूवरांना मी याकरता भाग्यशाली समजतो. मुख्यमंत्री वगैरे आले हे तर ठीकच आहे, पण त्याच्यापेक्षा मोठं भाग्य बघा की तुम्हाला ईश्वराचा आशीर्वाद मिळाला, तुम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांचा आशीर्वाद मिळाला, तुम्हाला येशू ख्रिस्तांचा आशीर्वाद मिळाला आणि तुम्हाला अल्लांचाही आशीर्वाद मिळाला. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये आता तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. आणि म्हणून आजचा विवाह सोहळा हा आगळ्या वेगळ्या प्रकारचा, सर्व समाजांनी एकत्रित येऊन सामाजिक समीकरण या ठिकाणी तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्ही एक समाज आहोत, आम्ही एक राष्ट्र आहोत आणि अडचणीच्या वेळी आम्ही सुखदुःखामध्ये एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करण्याकरता तयार आहोत. अशा प्रकारची भावना या ठिकाणी आपण जी तयार केली, रावसाहेब आपलं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशा प्रकारच्या सगळ्या सोहळ्यांना निश्चितपणे आम्ही मदत करू हा विश्वास व्यक्त करतो. खरं म्हणजे माझं भाषण थोडं लांबल्यामुळे वधूवरांच्या मनामध्ये आता या ठिकाणी अशी भावना तयार झाली असेल की आमचं लग्न लागतं की नाही आणि म्हणून काळजी करू नका, मी तातडीनं माझं बोलणं संपवणार आहे. मी शेवटी एवढीच प्रार्थना करतो, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सर्व सुख लाभो. तुमच्या आई वडिलांना, नातेवाईकांना, सगळ्यांना या लग्नाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि एका अतिशय उत्तम कार्यक्रमाकरता भारतीय जनता पक्षानं मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.